नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण नागपंचमीच्या उपवासासाठी लाह्या बनवूया ज्वारीच्या. एक वाटी मी ज्वारी घेतली, ज्वारी चांगली निवडून घेतलेली आहे. आता आपण टोपात पाणी गरम करायला ठेवणार आहे. मी गावी आले ना, तर आपण मी गावीच ही रेसिपी बनवते नागपंचमीच्या उपवासासाठी लाह्या. बाहेर बघा पावसाचं वातावरण आहे, घरात उजेड नाही जास्त लाईट नसल्यामुळं मी तसाच व्हिडिओ बनवला आहे. आता थोडंसं ऊन आलं आहे. मी गॅसवर पाणी ठेवले एक तांब्या. आपण आता ते ज्वारी निवडून घेतली ते एक वाटी, ते आता हे गरम पाणी झाले त्यात घालूया. आणि एक उकळी काढून घ्यायची ज्वारीला. ज्वारी आता ही वरती पवून आली ती सर्व काढून घ्यायची ज्वारीनं. तर हे सर्व आपण ज्वारीवर आलेली काढून घेऊया. आता पाण्याला उकळी आली, ज्वारी आपली उकळली आहे. गॅस बंद करूया आपण आणि एका चाळणीमध्ये नितळून घ्यायची. मी तर चाळण घेतले. चाळणीत आता आपण सर्व ज्वारी गरम पाण्यात ती ओतून घेऊया. एक कॉटनचा पण रुमाल घ्या, तुम्ही टावेल घ्या, त्याच्यावर आपण पसरून घ्यायची, जरा सुकवून घ्यायची अशी फॅन खाली. पण आता माझ्याकडे फॅन चालू नाही, मी अशीच हवेला सुकवते गावी असल्यामुळे. लाईट गेली. आता ही सर्व ज्वारी सुकले, एक 10-15-20 मिनिटात सुकते लगेच. आता गोळा करून घेऊया आपण सर्व ज्वारी. परत चाळणीत घेऊया आपण गोळा करून. इकडे गॅसवर मी लोखंडाची कढई ठेवली मोठी, त्यात थोडी थोडी ज्वारी घालून आपण त्याच्यात लाह्या बनवणार आहे. अगदीच मस्त लाह्या होते तेव्हा फुलते त्या. कढई चांगली गरम होऊ द्यायची, मगच ज्वारी घालायची आपण ओतायची. आपल्या आता लाह्या बनायला चालू झाल्या, त्या उडते ते म्हणून आपण एक ताट झाकून ठेवायचं. परत एकदा ताट झाकून ठेवायचं.
लाह्या उडणार नाही ते, उडल्या तर ताटाच्यात पडते ते. बघा किती मस्त लाह्या फुलले ते बघा, छान झाले ते. तुम्ही पण नक्की करा नागपंचमीला. अशा पद्धतीने सर्व लाह्या आता करून घेते. रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, पूर्ण लाह्या तयार झाल्या त्या अशा पद्धतीने. खूपच सुंदर पांढरा शुभ्र लाह्या आहेत त्या. धन्यवाद, बाय बाय.